CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चैतन्य धनवंत भांगे सावरा यांची इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसमध्ये निवड. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील सावरा मंचनपूर हे गाव आर्मी सैनिकांसाठी प्रसिद्ध आहे. या गावातील 100हून जास्त सैनिक सध्या कार्यरत आहेत. 50पेक्षा जास्त माजी सैनिक आहेत. सावरा येथील सुनील धनवंत गुलाबराव भांगे यांचा मुलगा चैतन्य शिव धनवंत भांगे यांची इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस ITBPमध्ये नुकतीच नियुक्ती झाली आहे. त्यांचे या निवडीने सर्व स्तरावर अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांचे वडील सुनील गुलाबराव भांगे हे अल्पभूधारक शेतकरी असून काही वर्षांपूर्वी शिवच्या आजीने दुर्गाबाई गुलाबराव भांगे यांनी संत गजानन महाराज मंदिर सद्गुरुधाम वडनेर गंगा येथे 5 गुंठे जागा मंदिराला दान दिली आहे. आईवडील कष्ट करून संसाराचा गाडा चालवित आहेत. आईवडिलांचे स्वप्न साकार होण्यासाठी शिव भांगे ह्या विद्यार्थ्याने जिद्दीने व चिकाटीने व मेहनतीने स्वबळावर लक्ष सर केले आहे. तसेच त्यांचे मोठे वडील नागोराव भांगे हे सुद्धा पोलीसमध्ये कार्यरत आहेत. त्यांचाही एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून मोठ्या हिमतीने जिद्दीने यश गाठले. शिव यांची लहान बहीणसुद्धा शिक्षण घेत आहे. आता शिव चैतन्य भांगे हा लवकरच सेवेत रुजू होणार असून सावरा गावातून ITBPमध्ये लागलेला हा प्रथम बॉर्डर पोलीस आहे. आईवडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला असून त्यांचा मुलगा शिव चैतन्य यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. तसेच विश्वकर्मा विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य विदर्भ अध्यक्ष Naresh Punkar, city India news reporter, उपसंपादक अकोला यांनीसुद्धा शिवला शुभेच्छा देऊन त्याचे अभिनंदन केले आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक अकोला.